नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेश सरकारने महिला कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी महिला कर्मचाऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम सुविधा जाहीर केली आहे. या निर्णयामुळे महिलांच्या कामाच्या उत्पादकतेत वाढ होईल आणि त्यांना अधिक लवचिकता मिळेल, असे नायडू यांनी सांगितले. वर्क फ्रॉम होम निर्णयाचे फायदे. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी एक्सवर पोस्ट करत या निर्णयाची घोषणा केली. त्यांनी सांगितले की, कोविड महामारीनंतर जगभरातील कामाच्या पद्धतीत मोठे बदल झाले आहेत. तंत्रज्ञानाच्या मदतीने घरून काम करणे अधिक सोयीस्कर झाले आहे. नायडू यांनी असे स्पष्ट केले की, रिमोट वर्क, कोवर्किंग स्पेस आणि नेबरहूड वर्क स्पेस सारख्या सुविधांमुळे महिलांना घरबसल्या काम करण्याची चांगली संधी मिळेल. यामुळे महिलांचे करिअर आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या यामध्ये योग्य समतोल राखला जाईल. आंध्र प्रदेश I T धोरण फोर पॉईंट झिरो आणि भविष्यातील संधी. चंद्राबाबू नायडू यांनी सांगितले की, आंध्र प्रदेश I T आणि जी सी सी धोरण फोर पॉईंट झिरो हे महिलांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करण्यास मदत करणार आहे. राज्यातील प्रत्येक शहर आणि विभागात I T offices स्थापन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जाईल. सरकारने I T आणि जी सी सी कंपन्यांना प्रोत्साहन देण्याची योजना आखली आहे, ज्यामुळे महिलांना त्यांच्या करिअरमध्ये मोठी संधी मिळेल. हा निर्णय कामातील आणि जीवनातील संतुलन सुधारण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. महिला सक्षमीकरणासाठी सरकारची वचनबद्धता. महिला आणि मुलींना विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित क्षेत्रात संधी मिळाव्यात यासाठी सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. महिलांना करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी आवश्यक सर्व सुविधांनी सहकार्य दिले जाईल, असेही चंद्राबाबू नायडू यांनी स्पष्ट केले आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.